जय शिवराय भावांनो, पालघर जिल्ह्यातील डोंगर रांगांवर शांतपणे उभा असलेला आसावा किल्ला. आज जरी तो शांत वाटत असला तरी कधीकाळी इथे व्यापार, संरक्षण आणि सामर्थ्याचा इतिहास श्वास घेत होता. डहाणू, तारापूर, शूर्पारक या बंदरांतून येणारा परदेशी माल देशाच्या अंतर्भागात पोहोचावा यासाठी जे मार्ग वापरले जात त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठीच उभा राहिला आसावा किल्ला. हा गिरीदुर्ग डोंगराच्या कड्यावर उभा राहून व्यापार मार्गांवर नजर ठेवत होता आणि संकटाच्या प्रत्येक सावलीला वेळेआधी ओळखत होता. आजही गडावर फिरताना दगड एकमेकांवर रचून उभारलेली तटबंदी आपल्याला थांबवते, जणू काही ती सांगते, मी अनेक युद्ध आणि काळ पाहिले आहेत, पण आसावा किल्ल्याचं खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य लपलेलं आहे त्याच्या पाण्याच्या रचनेत. दक्षिण टोकाला असलेलं प्रचंड बांधीव टाकं पन्नास फूट लांब, वीस फूट रुंद आणि पंधरा फूट खोल. या टाक्यात पाणी साचण्याआधी गाळ थांबवण्यासाठी कातळात कोरलेले वर्तुळाकार खड्डे, पन्हाळी, हौद आणि टाक्यांची योजना हे पाहिल्यावर जाणवतं की ही केवळ रचना नाही, तर त्या काळातील प्रगत अभियांत्रिकीची शहाणीव आहे. उद्ध्वस्त प्रवेशद्वाराखालून खाली उतरताना शांततेत लपलेल्या तीन गुहा. आसावा किल्ला म्हणजे एक अभिमानी गिरीदुर्ग.